नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये जी जाहिरात येणार आहे पोलीस शिपायाची, त्या जाहिरातीबद्दल, याची फॉर्म फिलिंग डेट जी आहे ते केव्हापासून चालू होणार आहे, याची पात्रता काय असणार आहे आणि यामध्ये फीज वगैरे काय असणार आहे, सोबत सोबत याची एक्झाम कधी होणार आहे, वॅकन्सीज किती असणार आहे, सर्व आपण बघणार आहोत ह्या एका व्हिडिओमध्ये. तर तत्पूर्वी व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी तुम्हाला फक्त एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईकसुद्धा करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर महाराष्ट्र पोलीस भरती 2025मध्ये 15,000 जागांसाठी पोलीस भरती जाहीर करण्यात आलेली आहे. याची अर्ज प्रक्रिया, वयोमर्यादा आणि नियम आपण सर्व जाणून घेऊया. तर 15,000हून पण जास्त जागा ज्या आहे त्या पोलीस भरतीमध्ये येणार आहे. यावरून असं तुम्हाला असे लक्षात येईल की किती मोठी सुवर्णसंधी जी आहे ती तुमच्यासाठी चालून येणार आहे. जे कोणी आपले विद्यार्थी मित्र पोलीस भरतीची तयारी करत आहे त्यांच्यासाठी ही अतिशय सुवर्ण संधी आहे. तर 100% पोलीस भरती येणार आहे, त्यामुळे त्यांची फिजिकलसाठी जी तयारी त्यांनी करत असेल ते त्यांनी अजून थोडी एक्स्ट्रीम लेवलवर घेऊन जा, चांगल्या प्रकारे फिजिकलची तयारी करा आणि लेखी परीक्षेसाठी सुद्धा तयार राहा. तर काय बातमी आहे आपण या ठिकाणी बघूया. महाराष्ट्र पोलीस रिक्रुटमेंट 2025. महाराष्ट्र पोलीस दलात लवकरच मोठी भरती होणार आहे. शिपाई संवर्गातील 15,000हून अधिक रिक्त जागा भरल्या जाणार आहे. गृह विभागाने भरती प्रक्रियेचा आदेश जारी केला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलात नवीन कर्मचारी दाखल होणार आहे. तर आता निवडणुका येणार असल्यामुळे पोलिसांची खूप सारी जी आहे ती या ठिकाणी आवश्यकता पडणार आहे. त्यामुळे पोलीस भरती लवकरात लवकर या ठिकाणी होणार आहे. नाशिक ग्रामीण पोलीस दलातही 172 जागा भरण्याची शक्यता आहे. 172 जागा तर फक्त नाशिक ग्रामीण क्षेत्रामध्येच आहे. अनेक वर्षापासून तयारी करणाऱ्या तरुणांसाठी ही खूप मोठी संधी आहे. तर नाशिक प्रतिनिधींची न्यूज आहे. राज्य पोलीस दलासह कारागृह विभागातील शिपाई संवर्गातील एकूण 15,631 रिक्त पदांवर होणाऱ्या भरतीकरता घटकनिहाय प्रक्रिया राबविण्यासंदर्भात गृह विभागाने आदेश जारी केले आहे. तर 15,631 इतक्या पदांवर भरती करण्याचे आदेश जे आहे ते होम मिनिस्ट्रीने दिले आहे. दिवाळीनंतर भरतीची शक्यता असून, तर बघू शकता दिवाळीनंतर या भरतीची शक्यता आहे आणि दिवाळी झालेली आहे, तर आता लवकरात लवकर 10 ते 15 दिवसाच्या आत तुमची भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. सन 2022 ते 2025 या वर्षात वयोमर्यादा ओलांडलेले उमेदवार एक अखेरची संधी म्हणून अर्जासाठी पात्र आहेत. तर 2022 ते 25मध्ये ज्यांची वयोमर्यादा जी आहे ती ओलांडलेले उमेदवार त्यांनासुद्धा संधी मिळणार आहे. यामुळे नियमित सराव करणाऱ्यांसह वय ओलांडणाऱ्यांनाही खाकीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कंबर कसण्यास सुरुवात केली आहे. यासह पोलीस घटकांनीही आगामी निवडणुकांसह सणोत्सवात आढावा घेत भरतीचे नियोजन हाती घेतले आहे. गृह मंत्रालयाने राज्यात 15,000 रिक्त पदांवर पोलीस भरतीची घोषणा केल्यानंतर सर्व पोलीस घटकात भरती प्रक्रियेसंदर्भात हालचाली सुरू झाल्या आहे. नाशिक शहरात रिक्त पदे शिल्लक नसली तरी नाशिक शहरात रिक्त पदे नाही, परंतु ग्रामीण क्षेत्रामध्ये 172 रिक्त पदांची शक्यता आहे. सिंहस्थापूर्वी ही प्रक्रिया पूर्ण झाल्यास नवप्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांचे बळ प्राप्त होईल. त्यामुळे अर्ज नोंदणीकडे उमेदवारांचे लक्ष असून 12वीपासून विविध विद्याशाखेतील उच्च पदवीधरांनी त्याकरिता तयारी सुरू केली आहे. तर या ठिकाणी एक तपशीलसुद्धा आलेला आहे, किती कोणकोणत्या क्षेत्रामध्ये किती जागा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, नाशिक ग्रामीण क्षेत्रामध्ये 172 जागा आहे. मुंबई शहरामध्ये 2459 जागा आहेत. ठाणे शहरामध्ये 867 जागा आहेत. नवी मुंबईमध्ये 88 इतक्या जागा आहेत. मीरा भाईंदरमध्ये 924 इतक्या जागा आहे. पुणे शहरामध्ये 885 जागा, पिंपरी चिंचवडमध्ये आहे 356 जागा, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे 150 जागा, नागपूर शहरात आहे 398 जागा, लोहमार्ग मुंबईमध्ये आहे 743 जागा, जळगावमध्ये आहे 171 जागा, धुळेमध्ये आहे 137 जागा. तर भरपूर जागा आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी आपण पोस्ट वाईज बघूया. पोलीस शिपायाच्या जवळपास 10,908 जागा आहे आणि त्यानंतर पोलीस वाहन चालकांच्या 234 जागा आहे. तर ज्यांच्याकडे ड्रायव्हिंगचे लायसन वगैरे आहे त्यांच्यासाठी सुद्धा सुवर्णसंधी आहे. अशा प्रकारे एकूण 11,167 जागा जे आहे ते भरण्याला जाणार आहे. रिक्त पदांचा तपशील जो या ठिकाणी तुम्ही बघू शकता. पोलीस शिपाई 1062, अनुकंपा 19 आणि आंतरजिल्हा 1350. तर खूप मोठी सुवर्णसंधी आहे. तर तुम्ही एकदम तयार राहा या भरतीसाठी. लवकर याचे फॉर्म जे आहे ते चालू होणार आहे. तुम्ही फक्त आपली तयारी चालू ठेवा आणि याची तयारी तुम्हाला जर करायची असेल ते पण एकदम फ्री ऑफ कॉस्ट, कोणताही पैसा खर्च न करता, कोणताही कोर्स घ्यायची तुम्हाला आवश्यकता नाही. तुम्ही फक्त आपल्या चॅनलला जॉईन करून घ्या. आपल्या चॅनलवर डेली GKचे प्रश्न येत असतात, जे पोलीस भरतीमध्ये हमखास 100% विचारले जाणार आहे. तुम्ही चॅनलला जॉईन करा आणि डेली आपल्या चॅनलवर जे कंटेंट असते त्याला फॉलो करा. तुमचे सिलेक्शन या वर्षीच्या पोलीस भरतीमध्ये 100% होणार आहे हे मी खात्री देतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.